नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, 3.5 मुहूर्तांपैकी एक मानलं जाणारा गुढीपाडवा आणि या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर तुम्ही घरात एक वस्तू आणली तर तुम्हाला आर्थिक अडचणी घरात कधीही जाणवणार नाहीत. घरात आर्थिक सुबत्ता, सुखशांती ही प्रस्थापित होण्यास मदत होईल. आश्चर्यकारकरित्या बदल हे तुम्हाला जाणवतील. तर चला जाणून घेऊया कोणती वस्तू आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचप्रमाणे बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, तुम्हाला माहीत आहे का की गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक आहे. मराठी नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून होते. या दिवशी एका वस्तूची स्थापना घरात केल्याने आश्चर्यकारक बदल हे आपल्याला जाणवतात. तसेच घरात अनेकविध मार्गांनी पैसेही येण्यास मदतही होते. हे कसं शक्य आहे? तर कष्टाशिवाय पर्याय नाही हे सगळ्यांनाच माहिती आहे. निश्चितच हे बरोबर आहे, पण कष्टाचं फळ मिळणेही तेवढंच गरजेचं आहे. कष्टाच्या तुलनेत जर फळ हे पाहिजे तेवढे मिळत नसेल आणि आपले प्रामाणिक कष्ट आपण घेत असू, त्याचे पुरेपूर फळ आपल्याला मिळावे यासाठी थोडी तरी ईश्वराची उपासना साधना करणे तेवढंच आवश्यक आहे. कारण कुठलीही गोष्ट करताना भगवंताची उपासना आराधना ही तेवढीच महत्त्वाची असते, कारण त्यांच्या इच्छेनेच सृष्टी ही काम करते. आणि त्यासाठी कोणती वस्तू आपण गुढीपाडव्याला घरात आणावी? तर मंडळी, तुम्हाला खरेदी करायचं आहे ते श्रीयंत्र आणि त्याची स्थापनाही तुम्हाला गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरही करायची आहे. गुढीपाडव्यासारखा शुभ मुहूर्त दुसरा कुठलाही नाही, कारण हा दिवस कोणत्याही कार्याची सुरुवात असो किंवा खरेदी असो ती अक्षय टिकून राहते. हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो. घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी, ते सिद्ध केलेलं असावं. श्रीयंत्र हे अनेकविध प्रकारच्या समस्या किंवा अडचणी हे दूर करण्यास सहाय्य ठरतं. त्याचे चमत्कारिक असे अनुभव आपल्याला अनुभवायस मिळतात. परंतु या श्रीयंत्राची स्थापना झाली म्हणजे सर्वच झालं असं नाही. जे महत्त्वाचे पूजेचे नियम आहेत ते तुम्हाला नक्कीच माहीत असायला हवेत आणि त्या नियमांची पूर्तता करूनच आपण श्रीयंत्राची पूजा ही करावी आणि ती झालीच पाहिजे. तसं एखाद्या खास दिवशी म्हणजे पौर्णिमेला तुम्ही त्यावर कुंकुमार्चनही करू शकता. आपल्या प्रत्येकाच्या मनात नेहमी काही ना काही इच्छा निर्माण होत असतात.
कुणाला धनप्राप्तीची इच्छा असते तर कुणाला संतान प्राप्तीची, त्याचप्रमाणे कुणाला मनशांती हवी असते तर कुणाला समृद्धी. तर अशा सगळ्या इच्छांची पूर्तता श्रीयंत्र याच्या पूजनाने होत असते. एवढेच काय तर भक्तांच्या येणाऱ्या संकटांचा देखील ते नाश करतं. हिंदू धर्मशास्त्रानुसार सगळ्याच यंत्रांमध्ये श्रीयंत्र हे सर्वश्रेष्ठ असून त्याशिवाय मनुष्याला तरणोपाय नाही असं मानलं जातं. ब्रह्मांड पुराणातील उल्लेखानुसार जिच्या गर्भामध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास आहे अशा श्री ललिता महात्रिपुरारी सुंदरी देवीचं हे निवासस्थान आहे आणि त्या निवासस्थानामध्ये महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती अशा सर्व प्रकारच्या शक्तींचा वास हा सदैव राहतो. तुम्हाला अनुभव येईल की श्रीयंत्राचा नुसत्या घरातील अस्तित्वानेच घरातलं वातावरण शुद्ध, पवित्र तसेच मंगलमय हे होतं. ज्या घरात श्रीयंत्र असेल तेथे नेहमी समृद्धी ही नांदते. या श्रीयंत्रामुळे विद्या, शक्ती, यश, मानसन्मान, कीर्ती आणि सकल समृद्धीही प्राप्त होते. या यंत्रामुळे सर्व प्रकारचे भय नाहीसे होते. या यंत्रामुळे दुःख, त्रास, साडेसाती, व्याधी अशा सर्व प्रकारच्या संकटांपासून आपल्याला मुक्तीही मिळते आणि या यंत्रामुळे सर्व इच्छित मनोकामना या पूर्ण होतात, जीवन समृद्ध होते. पण लक्षात ठेवा, या यंत्राच्या पूजेचे महत्त्वाचे असे नियम आहेत आणि ते आपल्याला माहीत असायलाच हवेत. या संदर्भातील डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड हा केलेला आहे. श्रीयंत्राची विधिवत स्थापना कशी करावी असा व्हिडिओ अपलोड हा केलेला आहे, तो तुम्ही नक्की पहा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि या गुढीपाडव्याला श्रीयंत्र तुम्ही घरामध्ये नक्की खरेदी करून आणावं. मंडळी, चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस शालिवाहन शकाचा पहिला दिवस असल्याचं तुम्ही वाचलं असेल. या दिवशी कुटुंबातील सर्व स्त्री पुरुषांनी पहाटे लवकर उठून स्नान करावं. त्याआधी घराची स्वच्छता करावी. अंगणात सुंदर सुशोभित अशी रांगोळी काढावी. दाराला आंब्यांचं पानाचं व झेंडूच्या फुलांचं तोरण लावावं. घरातील वडीलधाऱ्या मंडळींनी देवाची मनोभावे पूजाही करावी. या दिवशी वेळूची आणलेली काठी स्वच्छ करून तिच्या टोकाला नवीन वस्त्र, सुवासिक फुलांची माळ बांधावी. साखरेच्या गाठी, कडुलिंबाची पानं, आंब्याची पानं ही लावावीत. त्यानंतर चांदीचा किंवा तांब्याचा कलश पालथा हा ठेवावा. नंतर सर्व कुटुंबियांसोबत गुढी ही उभारली जाते. याला शास्त्रामध्ये ब्रह्मध्वज असं म्हटलं जातं. गुढीला साखरेच्या गाठीही अर्पण कराव्यात व मनोभावे पूजन हे करावं. त्यानंतर कडुलिंबाची पानं, गूळ, भिजवलेली चणा डाळ, ओवा, मीठ हे सर्व घालून मिश्रण तयार करावं व त्याचा प्रसाद सर्व सदस्यांमध्ये हा वाटावा.
कडुलिंबाची पाने खाल्ल्याने शरीर तेजस्वी होते. त्यानंतर गावातील राम मंदिर असेल किंवा कोणत्याही देवी देवतांचे मंदिर असेल तिथे सर्व घरातील सदस्यांनी दर्शनाला जावे. परंतु मंदिरात जाणे शक्य नसेल तर घरातील प्रभू श्री रामचंद्रांच्या प्रतिमेचे दर्शन घ्यावे, नमस्कार करावा, तसेच हारही अर्पण करावा. गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्र देखील प्रारंभ होते. ही नवरात्र देवीची व रामाची नवरात्र म्हणून देखील साजरी केली जाते. रामनवमीला ही नवरात्र संपते. गुढीपाडव्याला नवीन पंचांगाचे देखील पूजन हे केले जाते. त्यानंतर गुढीला यथासांग साग्रसंगीताचा नैवेद्य दाखवावा. पुरणपोळी, आम्रखंडपुरी, गुलाबजाम असा गोडाधोडाचा नैवेद्य आपण दाखवावा. त्यानंतर संपूर्ण कुटुंबाने एकत्र भोजन हे करावे व संपूर्ण दिवस आनंदात हा घालवावा. म्हणजे येणारे संपूर्ण वर्ष तुम्हाला सुखाची प्राप्तीही करून देईल. सूर्यास्तापूर्वी गुढीवर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करावे. गुढी उतरवून घ्यावी. हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो. त्यामुळे या दिवशी नवीन उपक्रमांचा प्रारंभ करणं शुभ मानलं जातं. या दिवशी नवीन व्यवसाय सुरू करू शकता. त्याचप्रमाणे सोने खरेदी करण्यासाठी देखील हा दिवस उत्तम मानला जातो. या दिवशी कोणत्याही वस्तूची खरेदी करण्यासाठी मुहूर्त पाहायची आवश्यकता नसते. संपूर्ण दिवसच शुभ मुहूर्त मानला जातो. म्हणून या शुभ दिवशी नक्कीच कोणत्या ना कोणत्या वस्तूंची खरेदीही करावी, ज्यामुळे तिचं वास्तव्य आपल्या घरामध्ये अक्षय हे राहील. गुढीपाडव्याचा मुहूर्त अतिशय शुभ व पवित्र मानला जातो. तर मंडळी, माझ्या संपूर्ण यूट्यूब फॅमिलीला गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला येणारं नवीन वर्ष सुख समृद्धी आणि भरभराटीचं जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.